नमस्कार, मी संतोष वाळके, उपविभागीय कृषी अधिकारी वाशिम. शेतकरी बंधूंनो, मी आज सोयाबीन बद्दल बोलणार आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की मागील दोन ते तीन वर्षापासून सोयाबीनला पाहिजे तसा भाव मिळत नाहीये. दिवसेंदिवस सोयाबीन पिकाची उत्पादकता कमी होत असताना उत्पादन खर्च सुद्धा वाढत आहे. शिवाय आता हे सोयाबीन पीक आपल्याला पाहिजे तसं परवडत नसताना सुद्धा आपण घेत आहोत. का? मी अनेक शेतकऱ्यांना हा प्रश्न विचारला तर त्यांचं उत्तर होतं की सध्या दुसरा पर्याय नाही. सोयाबीन व्यतिरिक्त साधं ज्वारी घेतो म्हटलं तर जंगली जनावर जसं डुक्कर, रोही, माकड हे दुसऱ्या पिकाला हाती सुद्धा येऊ देत नाही. उडीद मूग पिकाची सुद्धा तीच गत आहे. बेभरोशाच्या पावसामुळे पीक घरी येत नाही तोपर्यंत काही खरं नाही. शिवाय मजुरांचा प्रश्न, त्यामुळे कापूस पीक सुद्धा परवडत नाही. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, जो एकमेव पर्याय आपल्या हातात आहे आणि तो म्हणजे की सोयाबीनचा लागवड खर्च कमी करून त्यातल्या त्यात उत्पादन आपण कसं वाढवू शकतो याबाबत आपण बघू. बघा, कोणाला सोयाबीनचं उत्पादन जास्त आलं तर आपण लगेच विचारतो, कोणती जात होती, कोणतं खत दिलं, काय फवारणी केली. त्यापुढे आपण फारसं जात नाही. ह्या गोष्टी महत्वाच्या आहेत, परंतु त्यापेक्षा आणखीन काही गोष्टी महत्वाच्या आहेत, त्याकडे मात्र आपलं लक्ष जात नाही. किंवा माहिती असेल पण आपण त्याकडे कानाडोळा करतो, किंवा माहिती आहे पण आपण त्याला महत्व देत नाही. सो मी काही नवीन गोष्टी न सांगता जे आपल्याला माहित आहे पण आपण त्याकडे गांभीर्यानं पाहत नाही त्याबाबत चर्चा करणार आहोत. आपण हा व्हिडिओ पूर्णपणे पाहावा आणि त्यानंतर विचार करून तुम्ही तुमचा निर्णय घ्यायचा आहे. सर्वात पहिले एक गोष्ट लक्षात घ्या आणि ती म्हणजे कृषी विद्यापीठ किंवा कृषी विभाग आपल्याला वारंवार सांगतं की सोयाबीन जास्तीत जास्त पाच सेंटीमीटर खोलीवर पेरा, त्यापेक्षा जास्त खोल पेरू नका. सरासरी तीन ते पाच सेंटीमीटर दरम्यान सोयाबीनची पेरणी झाली पाहिजे. आता मग जास्त खोल पेरायचं नसेल तर आपण खोल नांगरणी आणि त्यानंतर ढेकलं फोडण्याचा किंवा रोटावेटर करण्याचा खर्च का करतो? आपण तो खर्च वाचू शकतो. शिवाय खोल नांगरलेल्या जमिनीत पाणी कमी जास्त झालं तर बी ढापण्याची रिस्क जास्त असते आणि ज्यामुळे उत्पादन खर्च वाढण्यासोबतच मनस्ताप सुद्धा होतो. आपल्या भागातील अनेक शेतकरी नांगरणी न करता सोयाबीन घेतात आणि ज्यामुळे त्यांचा एकरी अडीच हजार ते तीन हजार खर्च वाचतो. शिवाय जमीन न नांगरल्यामुळे जमिनीतील जो ऑर्गॅनिक कार्बन आहे त्याचं प्रमाण वाढतं आणि म्हणजे जमिनीची सुपीकता पण वाढते. मी याबाबत अनेक शेतकऱ्यांचे व्हिडिओ बनवलेले आहेत, आपण या यूट्यूब चॅनलवर ते बघू शकता. त्यामुळे आपल्याला विनंती आहे की आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. तसेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा. आता दुसरी गोष्ट, आपण सोयाबीन पेरत असाल तर सोयाबीन पेरणीची घाई न करता मी म्हणेल पहिलं पाणी पडल्यावर पास मारा किंवा हलकी फंडी करा आणि तेही शक्यतोवर छोट्या ट्रॅक्टरने. असं केलं तर सुरुवातीला निघालेलं तण नष्ट होतं आणि पेरणीसाठी सुद्धा लवकर वापसा येतो. आता सोयाबीनचं उत्पादन मॅक्झिमम येण्याच्या दृष्टीने आणखीन एक सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सोयाबीनच्या वाणानुसार आणि जमिनीच्या मगदुरानुसार दोन ओळीतील अंतर पंचेचाळीस ते साठ सेंटीमीटर आणि दोन झाडातील अंतर पाच ते दहा सेंटीमीटर ठेवणं आवश्यक आहे. सोयाबीनच्या काही जाती फांद्या करणाऱ्या असतात तर त्यांना जास्त अंतर लागतं, काही जातींना कमी अंतर लागतं. शिवाय आपल्या जमिनीच्या मगदुराप्रमाणे थोडं कमी जास्त करावं लागतं. शेतकरी बंधूंनो, सोयाबीनचं जे वाण आपण निवडता त्या वाणानुसार ओळीतील आणि झाडातील अंतर कमी झालं किंवा जास्त झालं तर दोन्ही परिस्थितीत उत्पादन कमी येतं. शिवाय हेक्टरी झाडे संख्या फक्त योग्य असून चालत नाही, तर सर्व शेतामध्ये सारख्या अंतरावर असणे सुद्धा आवश्यक आहे. नाहीतर कुठं दाट झालं आणि कुठं पतलं झालं आणि त्याचा उत्पादनावर खूप मोठा परिणाम होतो. आपल्या भागात झाडांची योग्य संख्या न राखल्या जाणं सुद्धा एक प्रमुख कारण आहे पिकाचं कमी उत्पादन येण्यामागं. त्यामुळे संपूर्ण शेतात सारख्या अंतरावर झाडांची संख्या असणं खूप आवश्यक आहे. पण मित्रांनो, सोयाबीनच्या झाडांची हेक्टरी योग्य संख्या राखण्याच्या दृष्टीने सुरुवातीपासून नियोजन केलं नाही ना तर नंतर मात्र फारसा बदल करता येत नाही व उत्पादनावर जो परिणाम व्हायचा तो होतो. जास्त झाडांची संख्या झाली तर सूर्यप्रकाशासाठी स्पर्धा होऊन झाडांची फक्त उंची वाढते आणि त्याला त्या प्रमाणात शेंगा लागत नाही. झाडे कमी झाली तर मात्र काही रान खाली राहतं आणि त्याचाही उत्पादनावर परिणाम होतो. त्यामुळे प्रथम झाडांची योग्य संख्या राखण्यासाठी आपण काय काय करू शकतो ते सुद्धा बघणं आवश्यक आहे. तर पहिली बाब म्हणजे घरचं बियाणं असो किंवा बाजारातून आणलेलं बॅगचं बियाणं असो, पेरणीपूर्वी त्या बियाण्याची उगवण क्षमता तपासणे अति महत्वाचं आहे. बियाण्याची उगवण क्षमता जर सत्तर टक्के असेल तर बियाणं उत्तम आहे असं समजावं. कमी उगवण क्षमतेचं आपण बियाणं पेरलं तर झाडांची योग्य संख्या योग्य अंतरावर मिळत नाही. त्यामुळे आपण पेरणी करत असलेल्या बियाण्याची उगवण क्षमता किती आहे हे आपल्याला माहीत असणं खूप आवश्यक आहे. कारण सर्टिफाईड बॅग जरी असेल तरी सुद्धा ते आपल्यापर्यंत पोहोचत असताना तिची आदळउपट अनेक ठिकाणी होते आणि ज्यामुळे तिची उत्पादन क्षमता कमी होऊ शकते. आता ही उगवण क्षमता तपासणं खूप सोपं आहे. त्यासाठी सोयाबीनच्या सरसकट शंभर बिया घ्यायच्या न निवडता आणि ओल्या गोणपाटावर किंवा न्यूजपेपर किंवा टिश्यू पेपरवर उगवण्यासाठी ठेवायच्या.
आणि त्याची गुंडाळी करून अंधाऱ्या ठिकाणी ठेवायचं. त्यानंतर त्यावर ओलावा टिकून राहील या दृष्टीने पाणी शिंपडत राहायचं. हे शक्य नसेल तर दुसरी पद्धत म्हणजे सोयाबीनच्या बिया सावलीत मातीमध्ये दोन ते पाच सेंटीमीटर खोलीवर पेरायच्या आणि त्यापैकी किती बिया निरोगीपणे उगवल्या हे मोजून काढायचं. किती सोपं आहे. म्हणजे शंभर पैकी किती बिया उगवल्या हे तपासायचं. जर शंभर पैकी सत्तर किंवा त्यापेक्षा जास्त बिया उगवल्या म्हणजे बियाणे उगवण क्षमता चांगली आहे आणि हे बियाणे पेरणीसाठी योग्य आहे असं समजावं. तर आता माझा पहिला प्रश्न आहे, आपण बियाण्याची उगवण क्षमता तपासून पेरणी करता का? जर पेरत असाल तर आपलं खूप खूप अभिनंदन. आपल्या जवळच्या इतर शेतकऱ्यांना सुद्धा याचं महत्त्व पटवून सांगा आणि हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पाठवा. आता दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे बियाण्याची बीज प्रक्रिया करूनच पेरणी करावी. बीज प्रक्रिया का करावी, कशी करावी याबाबत एक सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे आणि ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. आपण त्या डिस्क्रिप्शन मध्ये जाऊन त्या लिंकला जर क्लिक केलं तर आपण तो व्हिडिओ बघू शकतोय, ज्यामध्ये सविस्तरपणे बाजारामध्ये जेवढीही कीटकनाशकं, बुरशीनाशकं किंवा रायझोबियम, पीएसबी जी बीज प्रक्रियासाठी उपलब्ध आहेत ती नेमके कसे करायचे ते त्यामध्ये दिलेलं आहे. कारण बऱ्याच वेळा आपण बीज प्रक्रिया समजलं कसं करायचं, पण प्रत्यक्ष जेव्हा करायला जातो तेव्हा अडचणी येऊ शकतात, ते कसं करायचं तर त्या व्हिडिओमध्ये ते सगळं काही दिलेलं आहे. आणि आपण जर त्या लिंकवर जाऊन त्या डिस्क्रिप्शन मध्ये तो व्हिडिओ पाहिला तर आपली बीज प्रक्रिया करताना चूक होणार नाही. आपल्या सर्वांना माहिती आहे की सोयाबीनला तीन प्रकारच्या बीज प्रक्रिया केल्या जातात. पहिली बीज प्रक्रिया म्हणजे बुरशीनाशकाची, ज्यामध्ये रासायनिक पण असू शकते, जैविक पण असू शकते. बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया केल्यामुळे बियाणे जमिनीत सडण्याचं, मर, मुळकूज रोगामुळे नुकसान कमी होऊन निरोगी झाडांची योग्य संख्या राखल्या जाते. अन्यथा आपण पेरलं व्यवस्थित, योग्य अंतरावर पेरलं, परंतु त्याला जर काही रोग लागले तर आपल्या झाडांची संख्या कमी अधिक होऊ शकते. आपण जर बीज प्रक्रिया केली तर आपल्याला योग्य अंतरावर झाडांची संख्या मिळते. रासायनिक बुरशीनाशकामध्ये कार्बॉक्झिन सदोतीस पॉईंट पाच टक्के अधिक थायरम सदोतीस पॉईंट पाच टक्के तीन ग्रॅम प्रति किलो बियाण्याला आपल्याला लावायचं आहे. ही रासायनिक बीज प्रक्रिया पेरणीपूर्वी आपण दोन महिन्यापासूनही करून ठेवू शकतो किंवा अगोदरच्या आदल्या दिवशी सुद्धा आपण हे करू शकतो, परंतु वेळेवर घाई होऊ नये म्हणून ही बीज प्रक्रिया आधीच करून ठेवलेली खूप चांगली. दुसरी महत्वाची बीज प्रक्रिया म्हणजे कीटकनाशकाची. जर आपल्या भागात खोडमाशीचा प्रादुर्भाव असेल तर त्यासाठी थायमेथॉक्झॅक तीस टक्के एफ एस सहा मिली प्रति किलो याप्रमाणे बीज प्रक्रिया करावी. मित्रांनो, खोडमाशी हा आपला डोळ्यांना न दिसणारा पण मोठ्या प्रमाणात सोयाबीनच्या उत्पादनामध्ये घट आणणारा आपला शत्रू आहे.
कधी कधी तर ज्या झाडावर खोडमाशी आहे ते झाड हिरवंगार दिसतं, पीक चांगलं वाटतं, परंतु त्याला शेंगा कमी लागतात किंवा लागल्या तर त्यातले दाणे पाहिजे तसे भरत नाही. आपण जर सोयाबीनचं खोड चिरून पाहिलं तर आतमध्ये काडं पडलेलं दिसतं, वरून किडींचा प्रादुर्भाव डोळ्यांना दिसत नाही. ही खोडमाशी सहसा नजरेस पडत नाही. शिवाय याची अळी जिला आपण मॅगोट म्हणतो ती जेव्हा खोडामध्ये लपून खात असते तर झाडावर कोणत्याही प्रकारचं नुकसान दिसत नाही. त्या मॅगोटचा कोश बनून खोडातच राहतो आणि त्या कोशातून जेव्हा ही माशी बाहेर पडते तेव्हा फक्त खोडाला छोटे एक छिद्र दिसतं. आपल्या भागात या किडीचा प्रादुर्भाव मागच्या वर्षी आला असेल किंवा या वर्षी आपल्या पिकाला तिच्यापासून नुकसान होऊ नये म्हणून प्रथम थायमॅथॉक्झॅन तीस टक्के एफ एस या कीटकनाशकाची सहा मिली याप्रमाणे आपल्याला बीज प्रक्रिया करायची. म्हणजे पुढील फवारणीचा जो खर्च आहे खोडमाशीबाबतचा तो होणार नाही, शिवाय नुकसान पण वाचेल आणि उत्पादन ज्यामुळे वाढेल. आता माझा दुसरा प्रश्न, आपण बुरशीनाशक किंवा आवश्यकता असल्यास कीटकनाशकाची बीज प्रक्रिया केली का? केली असल्यास आपलं पुनश्च अभिनंदन. आपल्या जवळच्या इतर शेतकऱ्यांना सुद्धा याचं महत्त्व पटवून सांगा, हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पाठवा. रासायनिक बीज प्रक्रियेनंतर आता आपण बघू सर्वात महत्त्वाची बीज प्रक्रिया म्हणजे जैविक खताची बीज प्रक्रिया, ज्यामध्ये पंचवीस ग्रॅम रायझोबियम अधिक सहा मिली पीएसबी व ट्रायकोडर्मा पाच ग्रॅम किंवा सहा मिली प्रति किलो याप्रमाणे पेरणीपूर्वी दोन तास अगोदर ही बीज प्रक्रिया करून बियाणं आपल्याला सावलीत सुकवायचं आहे आणि त्यानंतर पेरणी करायची. आपण जैविक खताची बीज प्रक्रिया का करतो हे समजून घेणं सुद्धा खूप आवश्यक आहे, अन्यथा ती तुम्हाला कशी करावी हे समजलं आणि ती सोपी असली तरी आपण ते करणार नाही. शेतकरी बंधूंनो, आपण किंवा आपल्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी मातीची तपासणी केली असेल आणि आपण तो रिपोर्ट पाहिला असेल तर आपल्याला कळेल की कदाचित आपल्या जमिनीत दोनशे पन्नास ते पाचशे किलो नत्र उपलब्ध आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात म्हणजे हेक्टरी दोनशे पन्नास ते पाचशे किलो नत्र उपलब्ध असूनही कृषी विद्यापीठांनी त्या क्षेत्रासाठी हेक्टरी तीस किलो नत्राची शिफारस केली आहे. याचा अर्थ काय, तर दोनशे पन्नास ते पाचशे किलो नत्र उपलब्ध असूनही सुरुवातीला रायझोबियम जीवाणूंची संख्या जमिनीत कमी असल्यामुळे जमिनीत असलेला नत्र पिकाला उपलब्ध होत नाही. जीवाणूंची संख्या वाढून तो जमिनीतला नत्र उपलब्ध होईपर्यंत आपण बाहेरून तीस किलो नत्र देतो. त्याचप्रमाणे आपल्या जमिनीतील स्फुरद उपलब्ध करून देणारे जीवाणू सुद्धा कमी असल्यामुळे आपण बाहेरून रासायनिक खताद्वारा स्फुरद देतो. ह्या ठिकाणी हे समजून घेणं खूप आवश्यक आहे की आपल्या जमिनीत जर या जीवाणूंची संख्या नसेल आणि आपण कितीही बाहेरून रासायनिक खत दिलं तरी त्याचा काही फायदा होणार नाही. पण जर या जीवाणूंची संख्या मोठ्या प्रमाणात असेल तर मात्र आपल्याला दिसेल की कमी खतात जास्त उत्पादन मिळतं किंवा आपल्यापैकी तर काही शेतकरी रासायनिक खत न देता सुद्धा चांगलं उत्पादन घेतात. याचा अर्थ त्यांच्या जमिनीत या जीवाणूंची संख्या मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे. त्यामुळे एखादी वेळी रासायनिक खत मागं पुढे झालं तर चालेल, परंतु ते खत पिकाला उपलब्ध करून देणारे जे जीवाणू आहेत म्हणजे रायझोबियम, पीएसबी याची बीज प्रक्रिया जरूर करा.
काही शेतकरी पेरणीवेळी पेरणी यंत्रातच बीज प्रक्रियेचे औषध टाकतात, तर हे टाकणं चुकीचं आहे. आपण योग्य पद्धतीनं बीज प्रक्रिया केली तर त्यामुळे रोपांची निरोगी वाढ होऊन हेक्टरी झाडांची योग्य संख्या योग्य अंतरावर आपल्याला मिळते. आता माझा तिसरा प्रश्न आहे, आपण ह्या रायझोबियम पी एस बी बीज प्रक्रियेबाबत नियोजन केलं आहे का? आपण केलं असेल तर आपलं पुनश्च अभिनंदन, नसेल तर आताच करा. कारण चांगल्या दर्जाचं जर जैविक खत पाहिजे असेल तर विद्यापीठ किंवा केव्हीके कडे त्यासाठी ऑर्डर द्यावी लागते, म्हणजे बुकिंग करावं लागतं. वेळेवर जे आपण जैविक खत खरेदी करतो कदाचित ते जास्त दिवसापूर्वी बनवलेलं असतं, त्यामुळे त्यामधील जीवाणूंचा काउंट जो आहे, संख्या आहे, कमी झालेली असते. त्याचा वापर करून सुद्धा पाहिजे तसा फायदा होत नाही. शेतकरी बंधूंनो, विद्यापीठात ऑर्डर देणं एकट्या शेतकऱ्याला सुद्धा परवडत नाहीये, त्यामुळे आपल्या जवळच्या इतर शेतकऱ्यांना सुद्धा याचं महत्त्व पटवून सांगा. त्यासाठी हा व्हिडिओ त्यांना पाठवू शकता. त्यानंतर एकत्र बसून आजच विद्यापीठाकडे बुकिंग करा. बीज प्रक्रिया का आणि कशी करायची याबाबत एक सविस्तर व्हिडिओ मी बनवलेला आहे आणि त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. आपण त्या व्हिडिओला क्लिक करा, म्हणजे सविस्तरपणे बीज प्रक्रिया करताना स्टेप बाय स्टेप कसं करावं लागतं त्याचं प्रात्यक्षिक पण दाखवलं. सोबतच शेणखत काय काम करत असते हे सुद्धा आपल्या सर्वांना माहित आहे, त्याचा सुद्धा शक्य तेवढा योग्य पद्धतीने वापर करा. शेतातील काडी कचरा न जाळता वत्सगुल्म कंपोरिच्या स्पीडमध्ये टाका. जमिनीत पाणी मुरण्यासोबतच उत्कृष्ट कंपोस्ट खत सुद्धा मिळेल. आपल्या जिल्ह्यात वत्सगुल्म भूजल पुनर्भरण स्पर्धेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात हे पीठ तयार झालेले आहे. आपल्या शेतात केला नसेल तर आजच करा. आता आपण थांबू, पण पुढच्या व्हिडिओमध्ये सोयाबीनची नवनवीन वाण किंवा आपल्या भागासाठी कोणते वाण सूट होतात, तसेच ते वाण कशा पद्धतीने पेरायचे, म्हणजे पेरणीच्या वेगवेगळ्या स्मार्ट पद्धती, खत व्यवस्थापन, एकात्मिक रोग आणि कीड व्यवस्थापन, तण व्यवस्थापन याबाबत सुद्धा आपण सविस्तरपणे माहिती घेऊ, त्याबाबत चर्चा करू. आणि विशेष म्हणजे या सगळ्या गोष्टी करताना आपण आणखीन खर्च कुठं कुठं वाचू शकतोय हे सुद्धा आपण बघू. सोबतच अनुभवी शेतकऱ्यांचे अनुभव सुद्धा ऐकू. परत भेटू पुढील व्हिडिओमध्ये. आपल्यापर्यंत शेतीविषयक माहितीचे नवनवीन व्हिडिओ पोहोचण्यासाठी आपण जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मी म्हणेल आत्ताच करा. तसंच बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा. आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करा. Thank you.